नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी संकष्टी चतुर्थी ही श्री गणेशांना समर्पित असते. त्यानिमित्ताने श्री गणेशांची पूजा आराधना होते. बरेच जण या दिवशी उपवाससुद्धा करतात. संध्याकाळी जेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा चंद्रदेवांना अर्घ्य देऊन चंद्रदेवांचं दर्शन घेऊन त्यानंतर श्री गणेशांना नैवेद्य दाखवला जातो आणि या उपवासाचं पारण केलं जातं. तुमच्यापैकी बरेच जण हा उपवास करत असतील किंवा काही जण फक्त पूजा करत असतील, उपवास करत नसतील. पण दर संकष्टी चतुर्थीला आपल्याला एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती जर कमजोर झालेली असेल, ग्रहांची दशा झालेली असेल तर ग्रहांची दशा सुधारायला किंवा आपल्या ग्रहांची स्थिती मजबूत व्हायला मदत होईल. तर आपल्याला फक्त दर संकष्टी चतुर्थीला आपल्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये एक पदार्थ मिक्स करत जायचा आहे आणि त्याच्याच आपण पोळी भाकरी जे काही बनवतो तर ते बनवून आपण भाजीसोबत खायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही संकष्टी चतुर्थीला उपवास करत असाल किंवा नसाल पण गणपती बाप्पांची पूजा तुमच्या घरामध्ये दररोज होत असेल तर भलेही तुम्ही पूजा स्वतः केली नाही पण संकष्टी चतुर्थी आहे म्हणून का होईना त्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार एक गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. तर राशीनुसार श्री गणेशांचे मंत्र कोणते आहेत जे आपल्याला चतुर्थीला म्हणायचे आहेत तर ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेल. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाही. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तो पहिल्यांदा तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. त्यासाठी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगत आहे ती अगदी काळजीपूर्वक ऐका, म्हणजे तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. आठवड्याचे 7 वार असतात. 7ही वार 7 ग्रहांशी संबंधित आहे. जसं की रविवार म्हटलं की रवी ग्रहाशी संबंध आला, सूर्याशी संबंध आला. सोमवार म्हटलं की सोम म्हणजे त्याचा अर्थ चंद्र होतो, तर सोमवार हा चंद्रग्रहाशी संबंधित आहे. अशाच पद्धतीने आठवड्याचे जे काही 7 वार आहे ते 7 ग्रहांशी संबंधित आहे आणि त्यानंतर राहू केतू येतात ते वेगळे, म्हणजे अशा पद्धतीने एकूण असतात 9 ग्रह. तर आपल्याला चतुर्थी नेमकी कोणत्या वारी आहे ती बघून घ्यायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी एकाच वारी असेल असं नाही, तर प्रत्येक महिन्यामध्ये जी काही चतुर्थी येईल त्या दिवशी नेमका कोणता वार आहे त्या वारानुसार आपल्याला तो पदार्थ संध्याकाळी जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो तर त्या स्वयंपाकामध्ये आपण जी काही पोळी भाकरी बनवतो तर त्या पिठामध्ये आपल्याला तो पदार्थ टाकायचा आहे. समजा चतुर्थी जर रविवारी येणार असेल तर रविवारी आपल्याला पोळी किंवा भाकरीच्या पिठामध्ये नक्की कोणता पदार्थ मिक्स करायचा आहे, नंतर त्याची पोळी भाकरी बनवायची आहे हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला जसं मी सांगितलं की रविग्रहाशी संबंधित म्हणून रविवार हे नाव मिळालेलं आहे. रवी हा अहम दर्शवतो. जर या जीवाने अहंकार सोडला व दुसऱ्याच्या दृष्टीने विचार केला तर तो जास्त सुखी होऊ शकतो. रवी म्हणजे पूर्ण ज्ञान, परंतु अशा जीवाला मीच पूर्ण ज्ञानी आहे असा आभास निर्माण होतो व तो खऱ्या ज्ञानापासून दूर राहतो. म्हणून अशा जीवाने गुरुच्या अधीन राहून जर आपले जीवन जगले तर हा जीव परमपद भोगतो. आता रविग्रहाशी संबंधित काय असतं, म्हणजे कोणते गुण असतात. आपल्या कुंडलीतला रविग्रह मजबूत असेल तर आपण नेतृत्व गुण चांगल्या पद्धतीने निभावू शकतो किंवा आपल्यामध्ये एक लीडरशिप असते, आपण कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही, नेतृत्व करायला घाबरत नाही. याच्या उलट जर आपल्या कुंडलीतला रविग्रह कमजोर झालेला असेल तर आपल्यातला आत्मविश्वास जो आहे तो कमी होतो. तर चतुर्थीच्या निमित्ताने आपल्याला काय उपाय करायचा आहे, समजा चतुर्थी जर रविवारी असेल तर रविवारच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात तर तुम्हाला तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. तर रविग्रहाशी संबंधित म्हटलं की लाल रंगाच्या वस्तू येतात किंवा मग गूळ असेल, तीळ असेल, हे पदार्थ येतात. तर तुम्ही नक्कीच तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये या दिवशी गूळ पावडर किंवा गूळ जो आहे तो बारीक करून मिक्स करून घेऊ शकता आणि नंतर त्याची कणिक मळून म्हणजेच पीठ मळून पोळी किंवा भाकरी बनवू शकता. तुम्हाला समजा डायरेक्ट पिठामध्ये हे मिक्स करायचं नसेल तर तुम्ही प्रत्येकाच्या पोळीमध्ये किंवा प्रत्येकाच्या भाकरीमध्ये बनवताना थोडा थोडा एक गुळाचा खडा टाकला, मग ती पोळी भाकरी बनवली तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल तसं तुम्ही करू शकता. म्हणजेच काय, जर तुम्हाला पूर्ण पिठामध्ये तो पदार्थ मिक्स करायचा असेल आणि मग ते पीठ मळून घ्यायचं असेल, नंतर पोळी भाकरी बनवायची असेल तर तसं केलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग प्रत्येक पोळी किंवा भाकरी करताना त्या त्या वेळेस तुम्ही तो तो पदार्थ मिक्स केला मग ती बनवली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने ज्या ज्या वेळेस चतुर्थी रविवारी येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमच्या संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. यानंतर येतो सोमवार. सोमवार हा चंद्रग्रहाशी संबंधित आहे. चंद्रदेवांना सोम असं सुद्धा एक नाव आहे. तर मग आपल्या कुंडलीतला चंद्र मजबूत नसेल तर मग आपल्याला बऱ्याच प्रकारच्या समस्या उद्भवतात. जसं की चंद्र हा मनाचा कारक आहे आणि आपली मनस्थिती जी आहे ती सदैव जर बिघडत राहत असेल तर समजायचं की आपल्या कुंडलीतला चंद्रग्रह मजबूत नाही आहे, तो कमजोर झालेला आहे. अशा वेळेस ज्या ज्या वेळेस चतुर्थी सोमवारी येईल तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आहे. चंद्रग्रहाशी संबंधित जे काही पदार्थ आहेत त्यामध्ये दूध, साखर, दही किंवा पांढऱ्या रंगाचे जे काही अन्नपदार्थ असतात, पांढऱ्या रंगाच्या ज्या काही वस्तू असतात तर त्या येतात.
तर तुम्हाला सोमवारच्या दिवशी कधी चतुर्थी आली तर त्यावेळेस आठवणीने त्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये दूध मिक्स करायचं आहे आणि मग ते पीठ मळायचं आहे. किंवा मग प्रत्येक पोळी किंवा भाकरी बनवताना तुम्ही त्या पिठाला थोडंसं दूध लावू शकता किंवा मग पोळी बनवल्यावर किंवा पोळी बनवताना दूध लावू शकता, म्हणजे जसं तुम्हाला जमेल तसं. तर तशा पद्धतीने सोमवारच्या दिवशी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे ज्या ज्या वेळेस सोमवारी चतुर्थी येईल तेव्हा. त्यानंतर येतो मंगळवार. मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. आपल्या कुंडलीतला जर मंगळ ग्रह मजबूत नसेल, कमजोर असेल तर काय होतं हे मी तुम्हाला सांगते. जर आपल्या कुंडलीतला मंगळ ग्रह बिघडलेला असेल तर असा जीव किंवा असा जातक खूप हिंसक बनतो, तो सतत भांडणं करतो. अशा व्यक्तीला कालांतराने कळतं की सतत युद्ध जीवाला पुढे नेत नाही, म्हणून असा जीव अहिंसेचा मार्ग पत्करतो. तर मंगळ ग्रहाचा जीवन मार्ग आहे अहिंसा. तर आपल्याला अहिंसापूर्वक जीवन जगायचं असेल, कुणाशीही भांडणं टाळायची असतील किंवा मग घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर समजायचं आपल्या कुंडलीतला मंगळ ग्रह कमजोर झालेला आहे, तो मजबूत करण्याची गरज आहे. तर अशा वेळेस तुम्ही जेव्हा जेव्हा चतुर्थी मंगळवारी येईल त्या त्यावेळेस तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये तुम्हाला थोडीशी लाल मिरची पावडर किंवा लाल रंगाचा काही का होईना एक पदार्थ मिक्स करायचा आहे. शक्यतो लाल मिरची पावडर मिक्स केलेली चांगली राहील. आता बरेच जण विचारतील की समजा तुम्ही सोमवारच्या दिवशी दूध सांगितलं तर आमच्या घरी दुधाचा वास लगेच कळतो, म्हणजे दूध बऱ्याच जणांना आवडत नाही, तर पोळीमध्ये कदाचित समजू शकतं. जसं की आता लाल मिरची सांगितली आणि आपण पोळी किंवा भाकरीच्या पिठामध्ये जर लाल मिरची पावडर मिक्स केली तर मग खाताना कदाचित त्याची चव बदलेल पोळीची किंवा भाकरीची आणि तिखट लागणार नाही का. तर नियम आहे म्हणून आपल्याला खूप जास्त ती लाल मिरची पावडर किंवा खूप जास्त दूध मिक्स करायचं नाही आहे. नियमाला म्हणून आपल्याला फक्त आता दुधाचा विचार केला तर फक्त 1 चमचा भर दूध, तसंच मिरची पावडरचा विचार केला तर संपूर्ण पीठ मळताना तुम्ही अगदी चिमूटभर किंवा 1-2 चिमटी लाल मिरची पावडर त्या पिठामध्ये मिक्स केली, नंतर त्याची कणिक मळली आणि पोळी भाकरी तुम्ही बनवली तरीसुद्धा चालतं. तर तुम्हाला नियम आहे म्हणून अगदी थोड्या थोड्या प्रमाणात ते पदार्थ वापरायचे आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला मंगळ ग्रहाचं सुद्धा सांगितलं. यानंतरचा तिसरा वार येतो किंवा तिसरा ग्रह येतो तो आहे बुध ग्रह. ज्या ज्या वेळेस चतुर्थी बुधवारी येईल तर त्या त्या वेळेस तुम्हाला पोळी किंवा भाकरी बनवताना त्या पिठामध्ये एक हिरव्या रंगाचा पदार्थ मिक्स करायचा आहे. तर तुम्ही कोथिंबीर अगदी बारीक चिरून चिरून त्या पिठामध्ये मिक्स करू शकता आणि त्याची पोळी भाकरी बनवू शकता. कारण बुध ग्रहाशी संबंधित रंग म्हणाल तर तो असतो हिरवा. बुध म्हणजे बुद्धी, ज्ञान, वाचा.
अशा गोष्टींचं प्रतीक आहे. अशा व्यक्तीला विविध ज्ञान घेण्यास आवडतं आणि आपल्या कुंडलीतला जर बुध ग्रह मजबूत नसेल तर आपली बुद्धी जी आहे ती चालत नाही किंवा मग आपण खूप बुद्धिवान असतो पण आपल्या बुद्धीवर आपण म्हणतो ना की गंज चढलेला आहे, मला काहीच सुचत नाही आहे. शाळकरी मुलं असतात, समजा त्यांच्या कुंडलीतला सुद्धा बुध ग्रह जर कमजोर झालेला असेल तर त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा केलेला अभ्यास ते विसरतात. तर अशा वेळेस घरातील प्रत्येक व्यक्तीचा तो बुध ग्रह आहे तो मजबूत व्हावा यासाठी बुधवारी जर कधी चतुर्थी आली तर तुम्ही संध्याकाळी जेवणामध्ये पोळी भाकरी जे काही बनवता तर त्या पिठामध्ये तुम्हाला हिरव्या रंगाचा पदार्थ तर कोथिंबीर त्यासाठी सोयीस्कर राहील किंवा मग एक हिरवी मिरची घेऊन त्याचे अगदी बारीक बारीक तुकडे करायचे आणि ते त्या पिठामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. किंवा मग तुम्ही पालक जो असतो तर तो पालक समजा पाण्यामध्ये गरम करून घेतला, त्याची प्युरी बनवली, जसं आपण पालक पुरीसाठी गव्हाच्या पिठामध्ये ती पालकाची प्युरी मिक्स करतो आणि त्याच्या पुऱ्या करतो. तर बरेच जण असंही करतात की पालक खात नाही म्हणून मग डायरेक्ट पालक प्युरी गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून त्याची पोळीही बनवतात. तर तुम्ही तसंही करू शकता जेव्हा जेव्हा बुधवारी चतुर्थी येईल तेव्हा. आता बरेच जण हेही विचारतील की आम्ही जेव्हा गव्हाच्या पिठाची पोळी बनवतो तर त्यामध्ये मीठसुद्धा टाकत असतो, मग हे उपाय करताना आपण गव्हाच्या पिठामध्ये मीठ मिक्स करायचं नाही आहे का? तर नक्कीच करायचं, त्याशिवाय पिठाला चव येणार नाही. पण ग्रहांशी संबंधित मी तुम्हाला जे काही पदार्थ सांगितले ते मात्र तुम्हाला आवर्जून मिक्स करायचे आहे. बुध ग्रहाचा जीवन मार्ग आहे ज्ञान, आणि तुम्हाला जर ज्ञानी व्यक्ती राहायचं असेल किंवा मग आपण जे काही वागतो बोलतो त्यासाठी आपल्याला बुद्धीची गरज पडते आणि तुमची बुद्धी सदैव कुशाग्र राहावी, तल्लक राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या कुंडलीतला बुध ग्रहसुद्धा मजबूत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच चतुर्थी जेव्हा बुधवारी येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमच्या पोळी किंवा भाकरीमध्ये हिरव्या रंगाचे अन्नपदार्थ मिक्स करायचे आहे, जे मी तुम्हाला सांगितले, आणि तुम्ही त्या पद्धतीने ती पोळी भाकरी भाजीबरोबर खाऊ शकता. यानंतरचा पुढचा ग्रह आहे गुरु, आणि गुरुवार हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. गुरुग्रहाशी संबंधित जे काही अन्नपदार्थ असतात किंवा वस्तू असतात तर त्या पिवळ्या रंगाच्या असतात. म्हणजे गुरुवारी पिवळ्या रंगाचा वापर जितका जास्तीत जास्त होईल तितकं आपल्या घरासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी ते फायदेशीर असतं. म्हणून बरेच जण गुरुवारच्या दिवशी आपल्या तिजोरीवर म्हणा किंवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर म्हणा किंवा मग उंबरठ्यावर म्हणा, म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतात, दरवाजावर स्वस्तिक काढतात, तिजोरीवर सुद्धा हळदीने स्वस्तिक काढतात. तर ते याच कारणासाठी की बृहस्पती जे देव आहेत ते आपल्यावर प्रसन्न राहावेत किंवा विष्णुदेवांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या घरादारावर कायम राहावा. त्याच पद्धतीने जर कधी संकष्टी चतुर्थी गुरुवारी आली तर मग तुम्हाला तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये थोडीशी हळद पावडर मिक्स करायची आहे किंवा मग किंचितसं बेसन पीठ जरी तुम्ही त्यामध्ये मिक्स केलं आणि नंतर पोळी भाकरी बनवली तरीसुद्धा चालेल. जास्तीत जास्त करून हळद सोयीस्कर राहील, अगदी चिमूटभर जरी आपण मिक्स केली तरी पण ती समजूनही येणार नाही आणि संपूर्ण पिठामध्ये ती मिक्स केलेली असल्यामुळे घरातला जो कोणी व्यक्ती ती पोळी भाकरी खाईल तर ती खाल्ल्यामुळे त्या व्यक्तीचा गुरुग्रह मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. तर गुरुग्रह म्हणजे विवेक आणि सर्वात उत्कृष्ट ज्ञान. अशी व्यक्ती खूप ज्ञानी असते. विवेक असल्यामुळे न्यायनिवाड्याची कामं ही मंडळी करताना दिसतात. आणि गुरुग्रहाचा जीवनमार्ग आहे सत्य, आणि तुम्हाला जर सत्याच्या मार्गाने तुमची वाटचाल सुरू ठेवायची असेल तर तुमच्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत असणं खूप आवश्यक आहे. तर जेव्हा जेव्हा संकष्टी चतुर्थी गुरुवारी येईल तेव्हा मात्र पिवळ्या रंगाचे जे काही अन्नपदार्थ आहेत, आता उदाहरणार्थ मी तुम्हाला हळद सांगितली तर ती तुम्ही तुमच्या पोळी भाकरीच्या पिठामध्ये मिक्स करा आणि ते आवर्जून खा. यानंतरचा पुढचा ग्रह आहे शुक्र ग्रह. शुक्र ग्रह अर्थातच शुक्रवारशी त्याचा संबंध आहे आणि जेव्हा जेव्हा संकष्टी चतुर्थी शुक्रवारी येईल तर मग तेव्हा तुम्ही तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये थोडंसं तूप मिक्स करू शकता किंवा मग पोळी भाकरी पूर्णपणे केल्यानंतर जेव्हा तुम्ही ती भाजतात किंवा भाजून झाल्यावर त्याच्यावर तूप लावलं तरीसुद्धा चालेल. पण कधी कधी काय होतं, घरातील प्रत्येक व्यक्तीला ते तूप आवडेल असं नाही, त्यामुळे तुम्ही जर डायरेक्ट पिठामध्येच ही मिक्स केली वस्तू तर त्याचा फायदा राहील. तर तुम्ही तुमच्या पोळी भाकरीच्या पिठामध्ये या दिवशी साजूक तूप जे आहे, गाईचं तूप, ते मिक्स करू शकता. आणि जर तुम्हाला तूप मिक्स करायचं नसेल तर किंचितसं दही म्हणा किंवा मग साखर म्हणा, तुम्ही या शुक्रवारच्या दिवशी कधी चतुर्थी आली तर नक्कीच मिक्स करू शकता. कारण शुक्रग्रह हा विलासाचा, भोगाचा कारक ग्रह आहे. या ग्रहावरून आपण जीवाचे शैल आणि चरित्र पाहत असतो. स्त्री सुखाचा सुद्धा कारक शुक्रग्रह आहे. या ग्रहापासून जीवाचा प्रपंच कसा आहे हे पाहता येतं. आणि जर आपल्या कुंडलीतला शुक्रग्रह बिघडलेला असेल तर असा जातक भोगी बनून तो ईश्वरापासून दूर जातो आणि याचा जीवन मार्ग आहे भक्ती. आणि आपल्याला भक्तीच्या मार्गाने आपल्या स्वतःची त्याचबरोबर आपल्या घरातील सर्वांची वाटचाल चालू ठेवायची असेल तर घरातल्या स्त्रियांनी नक्कीच जेव्हा जेव्हा संकष्टी चतुर्थी शुक्रवारी येईल तेव्हा पिठामध्ये तूप किंवा मग दही, साखर यासारखे पदार्थ मिक्स करायला विसरू नका. यानंतरचा पुढचा ग्रह आहे शनी ग्रह, अर्थात शनिवार आपण त्याला म्हणू शकतो. तर जेव्हा संकष्टी चतुर्थी शनिवारी येईल तर शनिवारचा जो काही रंग असतो तो काळा आणि काळ्या रंगाच्या ज्या काही वस्तू असतात किंवा काळ्या रंगाचे अन्नपदार्थ असतात ते खाण्याला किंवा मग काळ्या रंगाच्या वस्तू दान करण्याला या दिवशी अतिशय महत्त्व असतं. तर तुम्ही या दिवशी तुमच्या पोळी भाकरीच्या पिठामध्ये थोडेसे काळे तीळ मिक्स करू शकता. काळे तीळ तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही थोडंसं काळं मीठ मिक्स केलं तरीसुद्धा चालेल किंवा मग काळ्या रंगाशी संबंधित अजून काही अन्नपदार्थ सांगायचा झाला तर तुम्ही थोडंसं मोहरीचं तेल जरी तुमच्या पोळी भाकरीच्या पिठामध्ये मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने काळ्या रंगाचे जे काही अन्नपदार्थ आहेत की जे आपण पिठामध्ये मिक्स करू शकतो आणि त्याची आपल्याला व्यवस्थित पोळी भाकरी बनवता येऊ शकते, अशा पद्धतीचे अन्नपदार्थ तुम्ही शनिवारच्या दिवशी जेव्हा चतुर्थी येईल तेव्हा नक्की करा. शनी म्हणजे कर्म आणि दुःख होय आणि शनिदेवांना न्यायाची देवता मानलं जातं. जेव्हा आपण एखाद्या अन्यायाच्या गोष्टीत फसतो किंवा आपल्याला कोणी खूप त्रास देतं तेव्हा आपण नक्कीच शनिदेवांची प्रार्थना करतो, आराधना करतो की हे शनिदेवा, याच्यावर तुम्ही न्यायनिवाडा करा. मग जो कोणी व्यक्ती आपल्याशी दुष्टपणे वागलेला असतो तर शनिदेव अशा कोणत्याही व्यक्तीला सोडत नाही की ज्याचं कर्म वाईट आहे. तर ज्याच्या कुंडलीतला शनिग्रह कमजोर झालेला असतो अशा व्यक्तीच्या जीवनात खूप दुःख आलेलं असतं. आणि असं आपण नेहमीच ऐकतो बघा, घराचे जर ग्रह फिरले तर वासे फिरायला सुद्धा काहीच वेळ लागत नाही. त्यामुळे कुटुंबातील एखाद्याचा जरी शनिग्रह बिघडलेला असेल तरी पण सर्वच जण त्याच्या परिणामाला सामोरे जातात किंवा मग एखाद्याला शनिग्रहाच्या कमतरतेमुळे किंवा शनिग्रहाच्या दशेमुळे काही त्रास होत असेल तर अर्थात संपूर्ण कुटुंब जे आहे ते अडचणीत येतं की त्याची दशा अशी का होते. आणि शनिग्रह जो आहे तर त्याचा जीवनमार्ग आहे कर्मयोग, त्यामुळे तुम्ही तुमचं कर्म चांगलं ठेवायचंच आहे. त्याचबरोबर यावर एक उपाय म्हणून आणि वार जो आहे शनिवार, तो शनिग्रहाचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे जेव्हा जेव्हा शनिवारी संकष्टी चतुर्थी येईल तेव्हा तेव्हा तुम्हाला अर्थातच काळ्या रंगाचे अन्नपदार्थ जे आहेत किंवा काळ्या रंगाची जी काही खाद्यवस्तू आहे ती पिठामध्ये मिक्स करायची आहे. कारण पोळी भाकरी प्रत्येकजण खातो आणि आपण घरामध्ये भाजी बनवली, डाळ बनवली किंवा जे काही बनवतो तर त्याच्याबरोबर आपण नक्कीच पोळी भाकरी खात असतो. तुम्ही समजा कधी पराठे वगैरे बनवले तर त्यामध्ये सुद्धा हे मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. आता चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे उपाय का करायचे आहे, तर चतुर्थी जी आहे ती चंद्राशी संबंधित आहे. त्या दिवशी आपण आवर्जून चंद्राची पूजा करतो, फक्त काही ठराविक चतुर्थी सोडल्या तर. त्यामुळे आपल्याला चतुर्थीला हे उपाय करायचे आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सातही वारांचं जे काही महत्त्व होतं आपल्या कुंडलीच्या दृष्टीने किंवा कुंडलीतले आपले ते ग्रह जर बिघडले तर काय होतं त्यानुसार सगळं सांगितलेलं आहे. त्यानुसार कोणते अन्नपदार्थ आपण चतुर्थीला वापरले पाहिजे. आता संध्याकाळीच का, कारण बऱ्याच जणांचा दिवसभराचा उपवास असतो, त्यामुळे संध्याकाळच्या वेळा हा उपाय केलेला कधीही चांगला. आणि चतुर्थी म्हटलं की रात्री चंद्रोदय होतो आणि त्या सगळ्या कारणांमुळे आपल्याला रात्रीच म्हणजे रात्रीच्या जेवणासाठीच हा उपाय करायचा आहे. आता राहू आणि केतूसाठी सुद्धा मी तुम्हाला काही सांगते. तर राहू ग्रहाचा जीवन मार्ग आहे वसुदेव कुटुंबकम. राहू म्हणजे माया आणि मृगजळ होय. हा राहू रवीला ग्रहण करतो, म्हणून अशा व्यक्तींमध्ये अहम खूप कमी असतो. तसेच ही व्यक्ती चैन विलास यापासून दूर असते. अशी व्यक्ती फारशी कुणाची फसवणूक करत नाही, पण खूपदा फसताना दिसते. मायेपासून दूर गेल्यामुळे आपोआप षड्रिपूपासून दूर जातो आणि कुणावरही राग न ठेवता तो सर्वांचे चांगले चिंततो. त्याचे सर्व जग त्याचे कुटुंब होते. उदाहरण जर बघायचं झालं तर रामकृष्ण परमहंस हे अतिशय महत्त्वाचं आणि चांगलं उदाहरण आहे. तर आपल्या कुंडलीतला जेव्हा राहू बिघडतो तर या उलट सगळी परिस्थिती घडते. म्हणजे जेवढं काही मी तुम्हाला राहू ग्रहाच्या बाबतीत सांगितलं त्याच्या उलट परिस्थिती घडत असते. आणि हे जर तुम्हाला टाळायचं असेल तर मग तुम्ही तुमच्या जेवणामध्ये काळ्या रंगाचे पदार्थ मिक्स केले, म्हणजे आता त्यासाठी कोणताही वार पाळण्याची गरज नाही, पण राहू केतूची सुद्धा स्थिती तुमच्या कुंडलीमध्ये चांगली राहावी यासाठी तुम्ही काळ्या रंगाचे पदार्थ जसं की मोहरी असेल, त्याचबरोबर उडदाची डाळ असेल, मोहरीचं तेल असेल, अजून सांगायचं झालं तर काळे तीळ, तर यांचा वापर अधूनमधून कायम चालू ठेवायला हवा. आता चतुर्थीच्या निमित्ताने तुम्ही पूजा करत असाल, उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण एक गणपती बाप्पांची ही तिथी आहे, तर आपण प्रत्येक राशीनुसार नक्की कोणकोणता मंत्र म्हटला पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. हर संकष्टी चतुर्थीला तुम्ही तुमच्या राशीनुसार जर गणपती बाप्पांच्या या मंत्रांचा जप केला तर तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होईल, सौभाग्य प्राप्त होईल, ऐश्वर मिळेल आणि यशाची सुद्धा कधीही कमतरता भासणार नाही. म्हणजे बऱ्याच वेळा आपण आपल्या कामामध्ये म्हणा किंवा अभ्यासामध्ये म्हणा अयशस्वी होतो आणि तुम्ही जर गणपती बाप्पांच्या या मंत्रांचा जप सुरू ठेवला, दर चतुर्थीच्या निमित्ताने तो केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. जप जो आहे म्हणजे जो काही मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही अगदी एकदा केला तरीसुद्धा चालेल. तर पहिली रास आहे मेष रास आणि जेव्हा जेव्हा चतुर्थी तिथी येते त्या त्यावेळेस मेष राशीच्या जातकांनी ओम विघ्नराजाय नमः या मंत्राचा एकदा जप करावा. मग तो तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा मग तुम्ही जेव्हा अगदी निवांत बसलेले असतात की तुमचं मन जे आहे ते एकाग्र होणार आहे किंवा होऊ शकतं तर त्यावेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि लक्षात घ्या, आपण जे नाव वापरतो तर आपलं जे काही जन्मनाव असतं त्याचं अक्षर वेगळं असतं, त्यामुळे तुमचं चालू नाव जर एखाद्याचं अ वरून असेल तर तुमची रास लगेच मेष झाली असं नाही. तुमची जन्मतारीख जी आहे किंवा जन्मवेळ आहे त्या सगळ्या गोष्टींवरून तुमचं एक जन्मनाव निघतं आणि त्यानुसार जर तुमची रास मेष येत असेल तर मग तुम्ही हा मंत्र जप करू शकता. म्हणजे प्रत्येकाला आपलं जन्मनाव माहिती असणं खूप आवश्यक आहे, भलेही ते तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये वापरत असाल किंवा नसाल, पण त्यानुसारच तुम्हाला तुमची रास बघायची असते. यानंतर पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीने दर संकष्टी चतुर्थीला ओम भक्तविघ्न विनाशाय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतरची पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीच्या जातकांनी ओम भक्तवांछितदायकाय नमः या मंत्राचा जप करावा. काळजी करू नका, प्रत्येक रास आणि प्रत्येक राशीचा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे. यानंतरची पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीच्या जातकांनी ओम दुर्वाबिल्वप्रियाय नमः या मंत्राचा जप करावा. सिंह राशीच्या जातकांनी ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः या मंत्राचा जप करावा. कन्या राशीच्या जातकांनी ओम अकल्माषय नमः या मंत्राचा जप करावा. तूळ राशीच्या व्यक्तींनी ओम हरये नमः या मंत्राचा जप करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी ओम शांताय नमः या मंत्राचा जप करावा. धनु राशीच्या व्यक्तींनी ओम प्रसन्नात्मने नमः या मंत्राचा जप करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी ओम ज्ञानिने म्हणजेच ओम ज्ञानिने नमः या मंत्राचा जप करावा. शक्यतो जे काही संस्कृत श्लोक असतात, मंत्र असतात, त्यामध्ये ज्ञचा उच्चार ज्ञ असा केला जातो, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की कुंभ राशीच्या व्यक्तींनी ओम ज्ञानिने नमः या मंत्राचा जप करावा. आता सगळ्यात शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीच्या जातकांनी ओम चतुराय नमः या मंत्राचा जप दर संकष्टी चतुर्थीला एकदा का होईना करावा. गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये सुखशांती समृद्धी यायला वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच मी थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.